राधानगरी तालुक्यातील कपिलेश्वर येथील भारतीय सैन्य दलामध्ये सेवेत असणारे सर्जेराव उर्फ मारुती गुरव यांचा मुलगा मनोज गुरव आणि कागल वसाहत कर्मचारी राजेंद्र हातकर यांचा मुलगा संकेत हातकर, ग्रामपंचायत कर्मचारी अनिल चौगले यांचा मुलगा प्रसाद चौगले या तीनही युवकांची एकाच वेळी अग्निवीर म्हणून भारतीय सैन्य दलामध्ये निवड झाली आहे. हे तीनही जवान विविध ठिकाणी ट्रेनिंग पास होऊन कपिलेश्वर इथं आल्यानंतर नातेवाईक, मित्र, आप्तेष्ट ग्रामस्थांनी त्यांचा सत्कार केला.
भारतीय सैन्य दलामध्ये निवड झालेल्या तिन्ही जवानांनी ग्रामदैवत एकविरा देवी, संत बाळूमामा, दत्तात्रय कपिलनाथ मंदिर या देवतांचं दर्शन घेतलं. त्याचं वाजत गाजत फटाक्यांच्या आतिषबाजीत प्रमुख मार्गावरून मिरवणूक काढून घरी स्वागत करण्यात आलं. या तीनही जवानांची भारतीय सैन्य दलामध्ये एकाच वेळी निवड झाल्यानं कपिलेश्वर परिसरात त्यांचं अभिनंदन होत आहे. यावेळी निवास गुरव, वसंत महाळुंगेकर, शिवम गुरव, जयवंत कांबळे, राम गुरव, माणिक मुसळे, आदित्य गुरव, अभिजित भोई, साहिल गुरव, मारुती गुरव शिरगावकर उपस्थित होते.